केंद्रात सत्ता आमची आहे, महाराष्ट्रात सत्ता आमची आहे, परंतु अंबरनाथ नगरमध्ये चाललेला जो गोलमाल आहे आणि त्या गोलमालसाठी अंबरनाथमधल्या तिन्ही मंडळातर्फे हा मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. अनेक वर्षापासून, अनेक महिन्यापासून कार्यकर्ते आपले हेलपाटे घालतात. या नगरपालिकेमध्ये अशी वरड आहे की बोगस बिलं काढली जातात, कामं न करता बिलं काढली जातात, जनतेचा पैशाचा गैरवापर केला जातो. अतिशय घाणेरड्या पद्धतीने शौचालय आहेत, करोडो रुपये खर्च केले जातात, पण त्याचा जो फायदा सर्वसामान्य नागरिकाला मिळाला पाहिजे तो मिळत नाही. मी सांगतो मुख्याधिकारी साहेबांनी, मी सांगतो ते शौचालय एक दिवस वापरावं, मी त्यांना 1 लाख रुपये देईल. भाजी मार्केटचा प्रश्न आहे. 1972 साली हे भाजी मार्केट बांधलेलं आहे. साधारणतः 30 ते 35 वर्षामध्ये इमारत ही जीर्ण होती, परंतु आजपर्यंत जवळजवळ 55 वर्ष होऊनसुद्धा ह्या भाजी मार्केटचं पुनर्निर्मिती झालेली नाही. रस्त्यांचा प्रश्न आहे. रस्ते 4 महिन्यापूर्वी डांबरीकरण केलं, आत्ता तिथं खड्डे पडलेत. जर 1 महिना त्यांनी कामं नाही केली तर अभिजित करंजुले सरनी सांगितल्याप्रमाणे या नगरपालिकेला टाळा ठोकू आणि परत या नगरपालिकेत CO दिसणार नाही अशी व्यवस्था आम्ही करू.
भारतीय जनता पार्टीचा. अरे कोण म्हणते देणार नाही, अरे कोण म्हणते देणार नाही.